विषारी चारा खाल्ल्यानं राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथं 13 बकरी मृत्युमुखी पडल्या. अचानक घडलेल्या या प्रकारानं मेंढपाळ घाबरून गेले असताना घोटवडे इथल्या युवकांनी डॉक्टरांना बोलावण्यापासून ते मृत मेंढ्यांची विल्हेवाट लावण्यापर्यंत या मेंढपाळांना मदत केली आहे. या युवकांनी केलेल्या मदतीबाबत परिसरातून त्यांचं कौतुक होत आहे. राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथं एक महिन्यापासून कुर्ली इथले सिद्धाप्पा बाळू हेरवाडे आणि बिरू बाळू हेरवाडे हे दोन मेंढपाळ शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बकरी बसवण्यासाठी स्थायिक आहेत. 2 दिवसांपूर्वी चरत असताना बकऱ्यांनी विषारी पाला खाल्ला आणि शेततळावर परतत असताना अचानक काही मेंढ्या जमिनीवर कोसळून मृत्युमुखी पडल्या. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे हे दोघेही मेंढपाळ घाबरून गेले. ही बातमी वाऱ्यासारखी गावातून पसरली आणि अभिषेक डोंगळे, कृष्णा डोंगळे, सुहास डोंगळे, डॉक्टर संजय डोंगळे, सुनील कातिवले, बल्लू डोंगळे, नचिकेत आणि आदर्श डोंगळे यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी आणि नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन गोकुळ संघाच्या डॉक्टरांना बोलावून घेतलं आणि जमिनीवर पडलेल्या मेंढ्यांची तपासणी केली. तेव्हा विषारी पाला खाल्ल्यामुळे या बकऱ्या मृत्युमुखी पडल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. यावेळी अभिषेक डोंगळे आणि काही युवकांनी तात्काळ डॉक्टरांच्या टीमला शेततळावर आणलं आणि उर्वरित मेंढ्यांना लसीकरण करून त्यांचा जीव वाचवला. या धनगर बांधवांशी कोणतंही नातं नसताना केवळ बंधुभाव आणि माणुसकीच्या भावनेतून या युवकांनी त्यांना मदत केली. युवकांच्या संवेदनशील कृतीबद्दल घोटवडे परिसरातून त्यांचं कौतुक होत आहे.